बेळगाव जिल्ह्यातील संभाव्य अतिवृष्टी आणि पुराच्या पार्श्वभूमीवर सार्वजनिक बांधकाम आणि जिल्हा पालकमंत्री सतीश जारकीहोळी यांनी शुक्रवारी खानापूर तालुक्यातील पूरग्रस्त व पावसाने नुकसान झालेल्या भागांना भेट दिली. जांबोटी रोडवरील कुसुममळी पूल, त्यानंतर खानापूर ते जांबोटीला जोडणाऱ्या मध्यभागी मलप्रभा नदीवर बांधण्यात आलेल्या पुलाच्या स्थितीची पाहणी केली. त्यानंतर त्यांनी विविध गावातील लोकांचे गाऱ्हाणे ऐकून घेतले. दरवर्षी पावसाळ्यात हिरेहट्टी होळीला पूर येत असल्यानं वैद्यकीय सुविधा, शिक्षण व इतर मूलभूत सुविधा ग्रामस्थांना उपलब्ध नाहीत. त्यामुळे यावर कायमस्वरूपी तोडगा काढण्याची मागणी ग्रामस्थांनी मंत्र्यांकडे केली. याची माहिती घेऊन योग्य ती कार्यवाही करण्याच्या सूचना त्यांनी अधिकाऱ्यांना दिल्या. नुकताच अतिदुर्गम भागातील आमगाव गावातील एका महिलेचा आरोग्याच्या समस्येमुळे मृत्यू झाल्याची माहिती जिल्हाधिकाऱ्यांकडून मिळाली. तिथे नेटवर्कची समस्या आहे. रुग्णवाहिका योग्य वेळी येत नाही. रुग्णालयात पोहोचण्यासाठी योग्य रस्ता नाही अशी माहिती आहे. अशातच अतिदुर्गम भागातील ग्रामस्थांना रेशन मिळण्यासाठी धडपड सुरू आहे. मंत्री सतीश जारकीहोळी यांनी स्पष्ट केले की 80% लोक सहमत असतील तर त्यांना इतरत्र हलवता येईल. खानापूरच्या अनेक जुन्या पुलांवर खबरदारीचा उपाय म्हणून अवजड वाहनांच्या वाहतुकीवर निर्बंध घालण्यात आले आहेत. राष्ट्रीय महामार्गाच्या रस्त्याची दुरुस्ती आणि खानापूर ते गोवा राज्याच्या सीमेपर्यंत पूल बांधण्यासाठीही निविदा मागवण्यात आल्या आहेत. पावसाळा संपल्यानंतर नवीन पूल बांधण्याची सूचना केली जाईल, असं ते म्हणाले. जिल्ह्यातील पूर एवढ्या धोकादायक पातळीवर नाही. सध्याची पूरस्थिती नियंत्रणात आहे. सध्या कोणतीही अडचण नाही, असेही शेवटी जारकीहोळी म्हणाले. दौऱ्यावेळी खानापूरचे आमदार विठ्ठल हलगेकर, माजी आमदार अंजली निंबाळकर, जिल्हाधिकारी मोहम्मद रोशन, जिल्हा पंचायत मुख्य कार्यकारी अधिकारी राहुल शिंदे, जिल्हा पोलीस अधीक्षक डॉ. भीमाशंकर गुळेद यांच्यासह विविध विभागाचे अधिकारी उपस्थित होते. अशाच ताज्या घडामोडींसाठी बेळगाव वार्ता न्यूज चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.